तो सर्वस्वी त्याचा दोष होता इट वॉज हिज एंटायर फॉल्ट इट वॉज हिज एंटायर फॉल्ट विमानतळ पोचण्यासाठी किती वेळ लागेल हाव लाँग इट विल टेक टू रीच द एअरपोर्ट हाव लाँग इट विल टेक टू रीच द एअरपोर्ट एका काळी जंगलात एक वन्स अपॉन ए टायम इन द जंगल दॅर वॉज अ वन्स अपॉन ए टायम इन द जंगल दॅर वॉज अ दिवसभर काम केल्यानंतर मला चांगले पुस्तक वाचून आराम करायला आवडेल आफ्टर अ लाँग टायम ॲट वर्क आय लाईक टू रिलॅक्स बाय रीडिंग अ बुक आफ्टर ए लाँग टाईम ॲट द वर्क आय लाईक टू रिलॅक्स बाय रीडिंग अ बुक मी अडचणीत आहे तुम्ही मला यात मदत करू शकता का आय एम इन ट्रबल कॅन यू हेल्प मी विथ दिस आय एम इन ट्रबल कॅन यू हेल्प मी विथ दिस मी कॉलवर आहे तुम्ही मला नंतर कॉल करू शकता का आय मन कॉल कुड यू कॉल मी लेटर आय मन कॉल कुड यू कॉल मी लेट आपले तोंड बंद ठेवणे तुझ्यासाठी चांगले आहे इट इज गुड टू कीप युअर माउथ शट इट इज गुड टू कीप युअर माउथ शट मला माझ्या आयुष्यात काहीतरी करायचे आहे आय वॉन्ट टू डू समथिंग इन माय लाईफ आय वॉन्ट टू डू समथिंग इन माय लाईफ